लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी खुशखबर आलेली आहे. परत सरकारने आज नवीन GR काढलाय. 12वा हप्ता तुम्हाला का बरं उशीर होतोय, कधीपर्यंत तुमच्या खात्यात या 12व्या हप्त्याचं पैशाचं वितरण होणार आहे? 1500 रुपये तुम्हाला येणार आहेत, 2100 येणार आहेत. लाडक्या बहिणींनो, नवीन GR आला आहे. 30 तारखेचा आजचा GR आहे, आता सरकारने काढलेला आहे, त्यामुळे 12वा हप्ता तुमच्या खात्यात येणार आहे. काळजी करू नका अजिबात, पैसे कुठं जाणार नाही, तुमच्या खात्यातच येणार आहेत. तुम्हाला अपात्र केलेलं नाही आहे. SMS आलं नसेल तर काळजी करायची आवश्यकता नाही. आता GR काय, या GRमध्ये कुठली माहिती संपूर्ण पहा. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेच्या अंतर्गत निधी वितरणी संदर्भात हा GR आलेला आहे. बघा, आजचा GR आहे 30 जून 2025. दिसतो तुम्हाला आजचा GR. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत निधी वितरण करण्यासंदर्भात जो तुमचा हप्ता आहे 12वा, त्या संदर्भामधले हा GR सरकारने काढला. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांचं आरोग्य पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर सदर योजनेच्या अंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील ज्या कुठल्या महिला असणार आहेत, बघा हा एक महत्त्वाचा आहे, ज्यांचं वय वर्ष 21 ते 65 वयोगटातील असतील अशाच पात्र महिलांना मिळणार आहेत. परंतु काही महिलांचं 65 वर्ष कंप्लीट झालं त्यांना पैसे मिळणार नाही. पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त, निराधार महिला तसेच त्यांच्या कुटुंबातील केवळ एकच अविवाहित महिला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे तुमचे डेबिट, बघा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम तुम्हाला देण्यात येणार आहे. सध्याच्याला 1500च मिळणार आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मागणी जे काय दिलं त्यांनी सहाय्यक अनुदान आहे उद्दिष्टाखाली करण्यात येत असलेल्या टोटल जर पाहिलं असेल तर बघा 28,290 कोटी इतक्या अर्थसंकल्पित तरतुदीमधून 2984 कोटी रुपये इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण 3600 रुपये जे काय कोटी सांगितले होते अजितदादा पवार यांनी, तर 2984 कोटी रुपये हे तुमच्या 12व्या हप्त्यासंदर्भात आहे आणि पैसे DBTच्या मार्फत डायरेक्ट दिलेले आहेत. बघा, DBT direct benefit transfer अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्यास बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मग तुम्हाला उशीर कशामुळे झाला आहे तर बघा 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे काही योजनेची मागणी आहे इथं डिटेल त्यांनी दिलं आहे.
ठीक आहे. सहाय्यक एक ती सहाय्यक अनुदान आहे. उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकासाठी एक 2800 28,290 कोटी रुपये, बघा 28,200 इतका अर्थसंकल्प तरतूद करण्यात आली आहे. आणि सदर या निधीतून एक 2,980 984 कोटी रुपये एवढे लाडक्या बहिणीसाठी DBTच्या खात्यामध्ये त्याचं वितरण करण्यासंदर्भात मान्यता देण्यात आलेली आहे. इतका निधी सर्वसाधारण घटकासाठी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. ठीक आहे, म्हणजे तुमच्या खात्यात हे जे पैसे आहेत बघा इथं सदरचा वितरित करण्यात आलेला निधी आहरण संवितरण अधिकारी यांना आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीच्या राज्यस्तरावरील जी काय स्टेट बँक ऑफ इंडिया तिचा खाते क्रमांक हा आहे, जमा करण्याच्या अनुषंगाने तात्काळ कारवाई करावी. ते तिकडे पैसे दिलेत तुमच्या खात्यात, एक उद्या येतील, परवा येतील, 2 दिवसामध्ये सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात ह्या पैशाचं वितरण होणार आहे. चेक करायचे पैसे आलेत का उद्याच्याला, कारण हा GR त्यांनी आजच काढलेला आहे. तुमच्या लाडक्या बहिणीच्या पैशाच्या वितरणासंदर्भात GR आहे. 30 तारीख आजच आहे, आजचा GR आहे बघा किती तारीख आहे 30, आणि पैसे तुम्हाला आजच येणार आहेत. तर 1500 रुपयेच तुम्हाला येणार आहेत. साधारणतः पूर्ण 2025 वर्षपर्यंत लाडक्या बहिणीला एक 1500च रुपये मिळतील. आणि मग नवीन वर्ष 26 पासून नवीन अर्थसंकल्प असेल, ठीक आहे, त्याच्यानंतर मग तुम्हाला बाकीच्या 1500पेक्षा पैसे वाढवायचे नाही का तो निर्णय असेल. सध्याच्याला 1500 मिळतील. आणि ताईंनो अनेक जण कमेंट करतायत की पैसे मला आले नाही आहे, तर तुम्हाला एकल्या महिलांना आले नाही तर सगळ्याच महिलांना आले नाहीत हे पैसे, सगळ्यांना पैसे येतील, काळजी करू नका. दिलाय SBIचा अकाउंट, त्यांनी नंबर दिला आहे, तिथून सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात हे पैसे डायरेक्ट येणार आहेत. जसे आत्तापर्यंत तुम्हाला पैसे आले तसेच हे पण येणार आहेत, काळजी करू नका. फक्त एवढंच आहे की 1-2 दिवस उशीर होऊ शकतो. जसं त्यांनी सांगितलं की तुम्हाला आत्ता पैसे येतील, ठीक आहे, आत्ता जर पैसे नाही आले तर उद्या परवा 1-2 दिवसामध्ये, म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता तुम्हाला 2, 3 आणि 4ला मिळाला होता, मे महिन्याचा सुद्धा 2, 3, 4ला आणि जून महिन्याचा सुद्धा तुम्हाला जुलैच्या 2, 3 आणि 4 तारखेपर्यंत मिळू शकतो. हा व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणीला शेअर करा, कारण हा GR महत्त्वाचा आहे. आता हा GR तुम्हाला पाहिजे असेल तर आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करा. त्या टेलिग्रामच्या ग्रुपवर हा GR दिला आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपवर सुद्धा मी सेंड करतोय. काही प्रश्न असतील तर आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, तिथं कमेंट करा, ठीक आहे, किंवा तिथं तुमची माहिती सांगा, हा असा आहे. आणि तुमचा काही अजून खूपच जेन्युइन प्रॉब्लेम असेल तर सरकारने हा नंबर दिला 181, हा टोल फ्री नंबर आहे 181, सरकारने हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि ती माहिती घ्यायची आहे. काही तुमचे प्रश्न असतील 181 किंवा 181 मराठीमध्ये 181, ठीक आहे. चला थांबतो मी.